बघा, एका व्यक्तीने 2250 रुपयाचे कर्ज 5 हप्त्यात फेडले. प्रत्येक हप्ता हा मागील हप्त्यापेक्षा 50 रुपयाने जास्त होता, तर पहिला हप्ता किती रुपयाचा होता सर? हा प्रश्न मला असं वाटतं या अगोदर सोडवून दिलेला आहे, तरीसुद्धा लक्ष द्या. 2250 रुपये ही लेकरांनो काय आहे? कर्जाची रक्कम आहे. ओके, आणि ही रक्कम सदरहू व्यक्तीने पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा ही रक्कम त्या व्यक्तीने 5 हप्त्यात चुकत केली किंवा पूर्ण केली, अर्थात फेडली. मग आता समीकरण स्वरूप हा पहिला हप्ता एक्स, गणितातलं वर्णन वाचा. प्रत्येक हप्ता हा मागील हप्त्यापेक्षा 50 रुपयाने जास्त होता. पहिला हप्ता उदाहरणार्थ समीकरण स्वरूप एक्स. आता प्रत्येक हप्ता मागील हप्त्यापेक्षा 50ने किंवा 50 रुपयाने जास्त, म्हणून दुसरा हप्ता एक्स अधिक 50, तिसरा येणार 50 रुपयाने जास्त म्हणजे एक्स अधिक 100, चौथा येणार 150 आणि पाचवा अर्थात 200. ही अशा पद्धतीची त्या हप्त्यांची समीकरण स्वरूप मांडणी. इथं 50, 100, 150 आणि 200, प्रत्येक 2 हप्त्यामध्ये 50चा फरक. कारण तर गणितीय वर्णन, गणित म्हणते की प्रत्येक हप्ता हा मागील हप्त्यापेक्षा 50 रुपयाने जास्त होता, म्हणून ही 50 50ची वाढ, 50 100 50चा फरक, 100 150 50चा फरक आणि 150 200 यामध्ये 50चा फरक. प्रत्येक हप्ता मागील हप्त्यापेक्षा 50 रुपयाने जास्त, अशा पद्धतीचे समीकरण स्वरूप मांडणी. हे पाचही हप्ते समीकरण स्वरूप इथं मांडा. जसं की एक्स अधिक एक्स अधिक 50 अधिक एक्स अधिक 100 अधिक एक्स अधिक 150 अधिक एक्स अधिक 200 आणि समोर ही कर्जाने घेतलेली एकूण रक्कम अर्थात 2250. आता इथं मोजा एक्स 1 2 3 4 आणि 5 एक्स आहेत, म्हणून इथं 5 एक्स अधिक स्वरूपात हे पद मोजा, यांची बेरीज करा. 50 100 150 150 300 आणि 200 500. ओके, समोर ही 2250 रक्कम. 5 एक्सला एकटं करा, 2250 कडे जाताना हे 500 आता वजा मांडावे लागतात सर. आता 5 एक्स बराबर ही वजाबाकी 2250 मधून 500 गेले, अर्थात 1750. ओके, 0 5 5 7 1200, 2 हातचा 1 2. ओके, एक्सला करा एकटं, 1750 कडे जाताना हे 5 आता भागीला मांडावे लागतात आणि हा भाग म्हणजे प्रश्नाचं उत्तर, अर्थात यक्स गृहीत धरलेला पहिला हप्ता. आता बघा, 5 तिरी 15 उरले 2 झाले 25 आणि 5 5 25 हे 0 उरलं 35 वर. यक्स म्हणजे गृहीत धरलेला पहिला हप्ता किंवा हप्त्याची रक्कम. प्रश्नामध्ये पहिला हप्ता किती रुपयाचा होता मित्रांनो? 350 रुपये. हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.